राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाण्याची शक्यता आहे आणि आज दुपारनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाणार असल्याचं कळतंय. 17 तारखेला होणाऱ्या लाडकी बहीण योजनेचे हप्ते वाटपाच्या कार्यक्रमाचं पंतप्रधान मोदींना ते आमंत्रण देणार असल्याचं कळतंय. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा दिल्लीमध्ये आज जाणार आहेत. उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा आधीच सुरू आहे, त्यांच्या दौऱ्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. तर इकडे मुख्यमंत्री सुद्धा आज दिल्लीमध्ये जाणार आहेत. दिल्लीतल्या हालचालींना, राजकीय हालचालींना निश्चितच वेग आलेला आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. कपिल, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाण्याची आज शक्यता आहे आणि दुपारनंतर ते जाणार असल्याची माहिती कळतेय. काय नेमकं निमित्त आहे, काय कारण आहे आजच्या अचानक दिल्ली दौऱ्याचं?
3 दिवसापूर्वी पाहिलं तर आपण मुख्यमंत्री दिल्लीला जाणार होते, परंतु पुण्याला जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यामुळे तो दिल्ली दौरा कॅन्सल केला होता. आज दुपारनंतर कदाचित मुख्यमंत्री दिल्लीला रवाना होतील. त्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे जी 19 तारखेला जो मोठा कार्यक्रम आहे लाडकी बहीण योजनेचा जो शुभारंभ आहे त्याच्या उद्घाटनाला मुख्यमंत्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बोलवू शकतील अशी महत्वाची बातमी समोर येत आहे. त्याचबरोबर जागा वाटप असतील, आरक्षण विषय असतील, अशा अनेक गोष्टींची चर्चा मुख्यमंत्री हे पंतप्रधानांशी करू शकतात. अशा महत्वाच्या गोष्टीसाठी मुख्यमंत्री दिल्लीला रवाना होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
ठीक, कपिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तेव्हा मुख्यमंत्री आज दिल्लीला जाणार आहेत आणि लाडकी बहीण योजनेच्या हप्ते वाटपाच्या कार्यक्रमाचं पंतप्रधान मोदींना ते आमंत्रण देणार असल्याचं कळतंय.
Zee 24 taas.